नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी जो काही एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलण्याच्या ओघामध्ये एक शब्द टाकून गेले, पण त्याला आपण सपोर्ट करायचा का विरोध करायचा, विरोध केल्यानंतर काय परिणाम होतील, सपोर्ट केल्यानंतर काय परिणाम होतील, सपोर्ट केल्याने काय होणार आहे किंवा यात चुकीच्या गोष्टी काय आहेत आणि योग्य गोष्टी काय आहेत, हे स्वतःचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, साधारण एकवीस हजार पदसंख्येची भरती काढलेली आहे शासनाने, त्याची प्रक्रिया आता सध्या चालू आहे बरं का. संपली असं मी पण म्हणणार नाही बरं का, असं लोक डायरेक्ट कमेंटमध्ये फेकू फेकू मारतील कमेंट हो. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, केसरकर साहेबांनी एक वक्तव्य केलं की जिल्हानिहाय भरती प्रक्रिया राबवली जाईल. ते बोलण्याच्या ओघामध्ये त्या त्या लोकल जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना संधी भेटेल असं एक वक्तव्य केलेलं आहे. पण त्यांचा विपर्यास झाला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याचा अर्थ सुद्धा वेगळा काढतायत, पण त्याचा अर्थ केसरकर साहेब बोलून गेले, पण <laughs> विषय काय होतो, विद्यार्थी अर्थ काढत असताना म्हणजे लातूरचेच विद्यार्थी लातूरमध्येच फॉर्म भरता येतात असा काही लोकांनी अर्थ काढलेला आहे त्याचा. तसं नाही विद्यार्थी मित्रांनो, ते थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगतो. मग तुम्हाला ते विरोध करायचे का निषेध करायचे का पाय आपटून घरीच बसायचे हे तुमचं तुम्ही ठरवा. बघा इथे जिल्हा निहाय भरती म्हणजे काय, जिल्हा निहाय भरती म्हणजे समजा लातूर, त्यानंतर महत्वाचा जिल्हा म्हणजे रत्नागिरी, खूप जागा रिक्त आहेत. साहेबाचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग, बरोबर, नांदेड, फडणवीसचा जिल्हा म्हणून नागपूर, शिंदेचा जिल्हा म्हणून ठाणे, अजित पवारचा जिल्हा म्हणून पुणे, असे आपण जिल्हे घेतले. बघा बरं का पोरांनो काय विषय झालेला आहे अगोदरच्या भरत्यामध्ये आणि आत्ताच्या भरत्यामध्ये. राजकारणाचे विषय झाले, मास्तरचा जिल्हा आहे, बाकी केसरकर साहेबाचा पण जिल्हा आहे, आणि ज्या जिल्ह्यात जागा जास्त आहेत तो पण जिल्हा आहे बरं का, लक्षात घ्या. चार जागा, तीस जागा, वीस जागा, वीस जागा, इथे विदर्भ म्हणून शंभर जागा, ठाणे म्हणून दहा जागा, पुणे म्हणून दोन जागा. आता मला सांगा, सोयीयुक्त जिल्हा होता बरं का, बऱ्यापैकी शिक्षणाचं क्षेत्र चांगलं होतं बरं का, लक्षात घ्या. हे काटाचा जिल्हा, तिकडे शेवटचा गोव्याला टेकणारा जिल्हा, हे नांदेड थोडाफार आदिवासी जिल्हा आहे आणि थोडस कमी जास्त आहेत, म्हणून विषय काय व्हायला लागला पहिले पहिले म्हणजे आता पण तोच विषय होतोय. एखाद्या जिल्ह्यामध्ये लोकांची संख्या गर्दी असते, बदलीसाठी अर्ज जास्त आलेले असतात. लातूर जिल्ह्यामध्ये जागाच नाहीत, नांदेड जिल्ह्यामध्ये जागाच नाहीत, मराठवाड्यातल्या सर्वसाधारण बऱ्याच जिल्ह्यामध्ये जागा नाहीत. जिल्हानिहाय भरती म्हणजे काय, मुद्दा समजून घ्या. या सर्व जिल्ह्यामध्ये सगळीकडे ज्या काही रिक्त जागा असतील त्या जागा येतील. आणि दुसरा मुद्दा असा होईल, ज्याला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचं त्याचं ऑप्शन खुलं असेल आणि भविष्यामध्ये त्याला तिथेच राहायचं आहे. आता पोलीस भरती कशी होते तुम्हाला पण माहित आहे. नागपूरला अमक्या जागा, नांदेडला अमक्या, लातूरला अमक्या, रत्नागिरीला अमक्या, तमक्या सामक्या सगळ्या जागा सुटतात आणि तेच योग्य ठरलं. आगामी काळामध्ये हा सर मेरिट जास्त लागेल. अरे तुला मेरिट जास्त लागेल असा डाऊट असेल तर तिथे जाऊ नको ना, फॉर्म भरू नको ना. हे माझं स्पष्ट मत आहे. त्यांचं म्हणणं आहे भरती प्रक्रियेमध्ये बदली करता येणार नाही, अशा पद्धतीने भरती प्रक्रिया राबवली जावं. कारण बदली करून लोक जुगाड कुठं ना कुठं कोणाचं तर लागतच, वशिला लावतात, इकडे तिकडे पैसे देतात, तिथली जागा रिक्तला रिक्तच राहते. ज्यांना नोकऱ्या हव्या आहेत त्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये आपल्याला परवडेल, आपल्याला ज्या जिल्ह्यामध्ये व्यवस्थित वाटेल त्या जिल्ह्यात फॉर्म भरा आणि बिंदास तिकडेच राहा. अशा पद्धतीने बोलण्याचा त्यांचा ओघ असा असावा, याच्या पलीकडे नसावा, असं माझं स्पष्ट मत आहे. जिल्हा निहाय भरती म्हणजे अशा पद्धतीने भविष्यात जर झाली तर अशा पद्धतीने होणार आहे. आपला कुठल्याच गोष्टीला विरोध नाही मित्रांनो. आयोग बदलतो, लोकसेवा आयोग स्वतःचं रूपांतर चार चार वर्षाला करतो. पारंपरिक आपल्यात का ठेवायचं असा पण विषय आहे. आयोगाच्या बाबतीत आयोग काय करत असतं म्हणजे चार वर्षांनी पॅटर्न बदलत असत. तुम्हाला माहित असेल लोकसेवा आयोग चार वर्षांनी प्रश्नांची पातळी बदलत असते. शेवटी मित्रांनो मला एकच सांगायचे, स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये अभ्यास करणारा टिकतो. इथं काय नोकऱ्या वाटायला सरकार काय मोकळं नाही, वाटो पण नाही सरकारने नोकऱ्या, बरोबर. जसं काही आता योजना आणल्या आणि फुकट पैसे जे वाटायचं ठरवलंय सरकारने, या यामुळे बेरोजगारीला मोठी चालना भेटेल, लक्षात ठेवा. या स्पर्धा परीक्षेमध्ये स्पर्धेत टिकायचं असेल तर सरकारच्या नियमाला धरून व्यवस्थितरित्या, म्हणजे व्यवस्थित नियम असतील तर त्या नियमाला धरूनच आपल्याला आगामी काळामध्ये अभ्यास करतच स्पर्धा परीक्षेमध्ये नोकरी मिळवता येते. हे मी का सांगतोय, तुम्हाला निगेटिव्ह बनवत नाही, मला कुठल्या कुठल्या गोष्टीचा विरोध बी करायचा नाही. पण जर सरकारने असा नियम आणला तर जिल्हानिहाय भरतीचे परिणाम आपल्याला कुठल्याच गोष्टीवर झाले नाही पाहिजे. बऱ्याच लोकांच्या मी व्हिडिओ बघतोय, टक्केच वाढतील, मेरिटच वाढेल, अमकच होईल. अरे बाबा, जिथं जागा जास्त आहेत तिथे जावा, ऑटोमॅटिकली खाली येईल. जिथे जागा कमी आहेत नक्कीच वाढणार आहे. मला सांगा, आता रत्नागिरी भरती, अरे नव्वद शिक्षक गेलेच नाही हो.
आता हा कुठला माज मला सांगा. अरे बेरोजगार अभियोग्यताधारक घरी आहेत बरेच, आणि काही लोक मार्क चांगले आहेत, पहिल्या राऊंड मध्ये लागले, फेज वन मध्ये लागले आणि जॉईनच केलं नाही. झालं ना खाल्ल्याचं नुकसान एका वर्षासाठी का होणार? ते लागतील बाबा एका वर्षानी. प्रक्रिया पुढे ढकलत चालली, एका वर्षाचा पगार त्याचा बुडला का नाही? विशेष म्हणजे शिक्षण सेवकाचा तो पगार बुडला का नाही एका वर्षाचा? एक वर्ष वाया गेलं का नाही त्याच्या आयुष्यातलं? जिथे जायचंच नाही तिथले प्रेफरन्स कशाला दिले हो? मग सरकार तिथं काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे का नाही भविष्यामध्ये? म्हणून त्यांनी हा विषय निवडलेला असेल. नव्वद शिक्षक, अरे दोन तीन ठीक आहे, पाच ठीक आहे, दहा ठीक आहे, तीस ठीक आहे, नव्वद शिक्षकांनी जॉईन केलं नाही. बोला, जॉईनच केलं नाही. जायचं नव्हतं तर मग कशाला दिले प्रेफरन्स? तुम्हाला नियुक्ती चालली नसते ना ती. खाल्ल्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं ना त्याच्यामध्ये. मग नुकसान कोणाचं होतंय? आपल्या अभियोग्यता धारकाचं नुकसान होतंय, समाजाचं नुकसान होतंय याच्यामध्ये. तिथे शिक्षक रिक्त पद राहतं. तिथल्या शाळेमध्ये एक वर्ष ते भरून काढण्यासाठी त्या शाळेतील विद्यार्थ्यांचं एक वर्ष म्हणजे साधारण त्या शाळेमध्ये जर पन्नास विद्यार्थी, ती पन्नास विद्यार्थी प्लस एक वर्ष शिक्षण सेवक पद खाल्ल्या विद्यार्थ्याचं, या एवढ्या गोष्टी नुकसान ठरतात. जिथं जायचं नाही तिथले प्रेफरन्स द्यायचे नाहीत, लक्षात ठेवा. जिथे जायचंय तिथलं आवर्जून प्रेफरन्स द्या आणि तिथे जावा, रिक्त पदे ठेवू नका. प्रक्रिया लांबत चाललेली आहे, विद्यार्थ्यांचा मनस्ताप होत आहे, बऱ्याच बऱ्याच भानगडी होत असतं त्याच्या मागे. त्यामुळे जिल्हानिहाय भरती प्रक्रिया तुम्हाला समजून आलेली असेल. का करतंय याच्या पाठीमागचा उद्देश मी तुम्हाला सांगितलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश होता, विद्यार्थ्यांचे मेसेज येत होते, सर तुम्ही जिल्हानिहाय शिक्षक भरतीला सरळ विरोध करा. अरे सरळ विरोध करा नाही, ते समजून घेणं गरजेचं आहे. अभियोग्यताधारकांना सर्व गोष्टी समजल्या पाहिजेत की सर्वसामान्य जो काही अभियोग्यताधारक घरात बसलेला असतो त्याच्या मनामध्ये पण बऱ्याच शंका आलेल्या असतात. काही अपडेट त्याच्या मनात त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीत, काही अपडेट पोहोचत असतात. मग ती काही अपडेट पोहोचत असताना काही तुटक तुटक पोहोचतात, मुद्दामच कराले त्याच्या जिल्ह्यातले त्या जिल्ह्यात लागणे त्याला मतदानाचं पडले असे कमेंट करून ती बाजूला होतात. पण जिल्हा निहाय भरती म्हणजे आपला ऑप्शन आहे, आपल्याला कोणत्या जिल्ह्यात जॉब करणं शक्य आहे त्या जिल्ह्यात जाऊन तिथे स्पर्धा, मी काय म्हणतोय त्या स्पर्धेमध्ये जिंकायचंय तेव्हाच नोकरी भेटेल. ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी इथे मेरिटचा काही विषय नाही मित्रांनो, मेरिटचा वगैरे काही विषय होत नाही. जसं पोलीस भरतीचं मेरिट सर्वसाधारण समान पातळीवर राहतं तसंच राहणार आहे. याच्यामध्ये कुठं काही लय मोठा फट्टा पडत नाही. एखाद्या जिल्ह्यामध्ये जास्तच आवडत असेल जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये गर्दी झाली तर एखाद्या जिल्ह्यामध्ये मेरिट वाढण्याची शक्यता असते. तुम्ही पोलीस भरतीची प्रक्रिया समजून घ्या. त्यांनी पण तेच म्हणलं, पोलीस भरतीसारखी प्रक्रिया जिल्हा निहाय भरती काढली जाईल. विद्यार्थ्यांनी त्याचा विपर्यास करून वेगवेगळे आपल्या सोयीनुसार अर्थ काढलेले आहेत आणि जे सोयीनुसार अर्थ काढले तसं घडत नसतं, लक्षात ठेवा. जिल्हानिहाय म्हणजे अशा पद्धतीनेच घडत असतं. जिल्ह्यानुसार जागा निघतात. महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील कुठल्याही कोपऱ्यातील विद्यार्थ्याला त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरता येतो, असा गैरसमज करून घेऊ नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जर अपडेट वेळोवेळी पाहिजे असेल तर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.